नेपाळमध्ये पंतप्रधान KPSharmaOli यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा काल दिलेला आहे आणि ते सध्या दुबईला पळून जाण्याच्या तयारीत आहेत, अशा बातम्या देखील माध्यमांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण प्रकरण नक्की कसं सुरू झालं, नेपाळमध्ये जे राजीनामा सत्र झालंय त्यामागे काय काय कारणं होती, याचा एक वेगळा व्हिडिओ मी कालच केलेला आहे. याशिवाय या एका घटनेचे आपल्या भारतावर काय परिणाम होऊ शकतात यावर देखील आम्ही आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे यांच्याशी देखील संवाद साधलाय. त्यामुळे ही सगळी माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळेलच. या व्हिडिओत मात्र आपण नेपाळच्या तरुण आंदोलकांची बालेन शाह यांना पंतप्रधान करण्याची जी मागणी जी आहे ती का वाढते, balen shah कोण होते, त्यांची राजकीय पार्श्वभूमी खरंच काही आहे का, हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे घडामोडी आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर नेपाळमध्ये जी घटना घडलेली आहे त्यामागे सोशल मीडियावरील बंदी हे फक्त एक निमित्त ठरलं असं म्हटलं जातंय. माध्यमांमधून मिळालेल्या माहितीनुसार हे आंदोलन खरं म्हणजे फक्त सोशल मीडियावरील बंदीवर नव्हतं, तर नेपाळमधील भ्रष्टाचार हा शिगेला पोचलेला आणि या भ्रष्टाचारावर सोशल मीडियावरून जेनजी जी आहे ती सरकारवर टीका करायची. आता हे प्रमाण एवढं वाढलं की सरकारला एक निमित्त मिळालं सोशल मीडियावर बंदी आणण्याचं. हे निमित्त काय होतं, तर सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्म्सने नेपाळ सरकारच्या अटी पूर्ण करा, नोंदणी करून घ्या आणि मग तुमचा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे काय आहे ते चालवा, असं एक सरकारकडून, नेपाळ सरकारकडून या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला अटी देण्यात आलेल्या. पण यात जी 7-8 दिवसांची ही वेळ देण्यात आलेली प्लॅटफॉर्म्सना की या अटी पूर्ण करा, नोंदणी करा, त्यावेळेला या प्लॅटफॉर्म्सने ही नोंदणी जी आहे ती 7-8 दिवस नाही केली, कारण त्यांना त्या पॉलिसी ज्या नेपाळ सरकारच्या पॉलिसी आहेत त्या पटल्या नाहीत. नेपाळ सरकारला वाटलं की या पॉलिसींमुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा येऊ शकते, अशा त्या पॉलिसी असल्याचं या सर्व प्लॅटफॉर्म्सचं एक जे निरीक्षण आहे ते एक मांडलं गेलं. त्यामुळे मग हे प्लॅटफॉर्म्स रखडले गेले. 7-8 दिवसाच्या वेळेमध्ये मग त्यांनी नोंदणी जी आहे ती अशी काही केली नाही नेपाळ सरकारच्या म्हणण्यानुसार. त्यामुळे मग हे प्लॅटफॉर्म्सवरती बंदी जी आहे ती नेपाळ सरकारने एक आणली. मग हे आंदोलन यावरूनच सुरुवात झालं, हे आंदोलन पेटलं आणि यात नेपाळच्या सरकारमधील पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी देखील आता राजीनामा दिलेला आहे. पंतप्रधानांनी दिलेला आहे ओली यांनी, आणि त्या अगोदर गृहमंत्र्यांनी देखील राजीनामा दिला होता. आंदोलकांनी त्यांच्या काही मागण्या आता या सगळ्या घटनेनंतर केलेल्या आहेत. देशातील भ्रष्टाचार मिटवा, पोलीस व्यवस्थेत सुधारणा आणा आणि एक नवीन सुरुवात आम्हाला हवी आहे देशामध्ये, असं आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि यातीलच अजून एक मागणी जी आहे ती मागणी म्हणजे शाह यांनी पंतप्रधान पद स्वीकारावं आणि देशाची सूत्र हाती घ्यावी. बालेन शाह यांनी हे पंतप्रधान पद स्वीकारलं पाहिजे अशी ही मागणी जी आहे ती जेनझीने आता उचलून धरलेली आहे. आता ज्या बालेन शाह यांना पंतप्रधान बनवायची मागणी होते त्यांच्याबद्दल तुम्हाला थोडं सांगतो. बालेन शाह यांचा जन्म 27 एप्रिल 1990 रोजी kathmandu येथे झाला. वडील हे त्यांचे आयुर्वेदिक डॉक्टर तर आई गृहिणी आहेत. बालेन यांनी BE civil इंजिनिअरिंगची एक पदवी जी आहे ती घेतलेली आहे. सोबतच कर्नाटकातून त्यांनी स्ट्रक्चरल इंजिनियर या विषयात MTechची पदवी घेतलेली आहे. बालेन शाह यांना सुरुवातीपासूनच संगीताची देखील आवड होती. आता ही इंजिनिअरिंगचा जो बॅकग्राऊंड आहे त्याशिवाय त्यांना संगीताची आवड होती. त्यांनी त्यांची सुरुवात रॅपर म्हणूनच केलेली आणि 2012 मध्ये सडक बालक या गाण्यामुळे बालेन शाह रॅपर म्हणून प्रसिद्ध झाले होते नेपाळमध्ये. ते रॅपच्या माध्यमातून नेपाळमधील भ्रष्टाचार, सामाजिक प्रश्न आणि राजकीय वास्तव यावर देखील भाष्य करायचे, संगीतातून भाष्य करायचे. सन 2021 मध्ये त्यांनी kathmandu च्या महापौर पदासाठी स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याची एक घोषणा जी आहे ती करून टाकली 2021 मध्ये. पुढे 26 मे 2022 रोजी kathmandu महानगरपालिकेच्या महापौरपदी त्यांनी जोरदार विजय मिळवला होता. नेपाळी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाल यांच्यासारख्या मोठ्या पक्षांच्या, नेपाळमधील मोठ्या पक्षांच्या उमेदवारांना त्यांनी पराभूत केलं होतं. kathmandu चे पहिले स्वतंत्र महापौर म्हणून त्यांचा इतिहासात समावेश करण्यात आलेला आहे, नोंद तशी करण्यात आली आहे. आणि मोठे जे आंतरराष्ट्रीय माध्यमे जे आहेत त्यांनी देखील या बातम्या ज्या आहेत ते कव्हर केलेल्या आहेत, त्यांना तसं एक वेटेज जे आहे ते दिलेलं आहे. बालेन शाह यांच्या समाज माध्यमांवरील पोस्टची अनेकदा राष्ट्रीय स्तरावर देखील चर्चा झालेली आहे. त्यांची एकूण संपत्ती जर आपण संपत्ती पाहतो तर 5 ते 6 कोटी रुपयांच्या आसपास असल्याचं सांगितलं जातं. त्यांचं मासिक उत्पन्न हे 3 लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. आता बालेन शाह हे 35 वर्षांचे आहेत आणि सध्या नेपाळची राजधानी kathmandu चे महापौर देखील आहेत. नाट्यमयरित्या राजकारणात सक्रिय झालेले बालेन शाह अत्यंत कमी कालावधीतच आता तरुणांच्या गळ्यातील ताईत झालेले आहेत. आता याच बालेन शाह यांना पंतप्रधान मंत्रीपदी एक त्यांची निवड झाली पाहिजे अशी जी मागणी आहे ती होते. आता ही सगळी माहिती जी आहे ती आम्ही विविध वेब आर्टिकल्समधून घेतलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आहे, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि या संपूर्ण घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.